जवळ. तर हे बघा, पिवळं झालेलं जे दिसत होतं तुम्हाला, तर हे लाडून आपल्या शेंगा लावलेल्या आहेत भुईमुगाच्या. तर हे शेंगा आहेत ना पिवळे पिवळ्या पडलेल्या आहेत. आणि हे पहा, मी नवीन मंजुळा टाकलेल्या आहेत यामध्ये. हे पहा, तर बघा किती छान आणि सुंदर अशा तुळशी उगवलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते, सोड. हे बघा, ह्या सगळ्या अशा नवीन आपल्या ह्या तुळशी उगवलेल्या आहेत. आणि ही आपली जी पहिली तुळस होती ना ती, तर ही पण पिवळी नाही झालेली तेवढी. आणि जे तुम्हाला पिवळं दिसलेलं आहे, तर हे बघा, हे लाडून आपल्या शेंगा लावल्या होत्या, तर हे तुम्हाला हिरवं पिवळं दिसलेलं आहे. आणि इकडे मी तुळशी मैया दुसरी लावलेली आहे. ही बघा मस्त आहे ही, ही नवीन लावलेली आहे मी आणि छान चिटकलेली आहे. आणि हे मंजुळा टाकल्या होत्या मी, तर ह्या मंजुळाही छान आलेल्या आहेत. आणि ह्याला बघा, तुळशीमध्ये आपण साखर टाकतो की नाही, तर त्यामुळे जरा लाल मुंग्या झालेल्या आहेत. आणि ही आहे माझी जुनी तुळस. तर ही ही आणखीन काय वाळलेली नाही, काही नाही, मस्त आहे. पण हिच्या मंजुळा ही पानं नवीन फुटायला सुरुवात झालेली आहेत पानं. आणि मध्ये मध्ये पाऊस पडला ना, तर त्या पावसामुळं ही अशी झाली आहे, नाही तर ही पण खूप छान होती. आणि जे पिवळं झालेलं आहे तर ते आहे हे भुईमुगाचं शेंगाचं झाड. तर ह्याला शेंगा लागलेल्या आहेत. हेही पाण्यानं छान असं पिवळं झालं होतं, म्हणजे पिवळं पडलेलं आहे हे. पण लाडू म्हणती त्याला आणखीनही उपटू नको. तर ही इकडं आहे माझी तुळशी मैया. हे बघा, हे असं आहे. आणि हे आहे माझं ब्रह्मकमळ. हे बघा, हे इथपर्यंत गेलेलं आहे. ह्याला आणखीन फुलं वगैरे काही लागलेलं नाही तर, पण हे माझं ब्रह्मकमळ आहे, हे पाहू शकता. तर ह्यालाही पाणी घालण्याची गरज आहे ह्याला, कारण काल पाणी नाही घातलेलं दोन दिवस, म्हणजे पाऊस होता तर घातलेलं नाही आहे. त्यालाही पाणी घालायला लागेल. तर ही आहे माझी जुनी तुळशी मैया. तर ही आता वाळलेली आहे, सुकलेली आहे. तर हिच्याच मंजुळा तोडून मी इकडं कुंडीमध्ये टाकल्या होत्या. तर ही मस्त आता हे झालेली आहे. पण हिच्याही बुडाला छान असं तुळशीचं रोपटं उगवलेलं आहे दुसरं. तर हे जो उपटलं मी, तर हे रोपटं जाईल, यामुळं मी हे रोपटं मोठं होऊ देणार आहे. आणि नंतर ह्याला असं इथनं कट करून घेणार आहे. असं आताही जमेल, पण थोडंसं मला ते ओलं असल्यासारखं वाटतंय. ही इथं आहे मस्त टवटवीत अशी दारामध्ये कोरफड लावलेली आहे मी. ही पाहू शकता कसली भारी आलेली आहे. ही कोरफड आहे. हे इथं माझं मनी प्लांट आहे. मनी प्लांट हे आपण आतमध्ये घरामध्ये पण आहे, पण इथं मी जे छोटे छोटे म्हणजे म्हणतात ना फाटे तोडून फेकलेला आहे, तर तो लाडून लावलेला आहे इथं. तर हाही मनी प्लांट छान आहे. इथं आहे माझी शंकराची मूर्ती, म्हणजे पिंड म्हणू शकतो, तर ज्याची मी पूजा करत असते ती पिंड आहे ही. तर ही पिंड मी शंकराच्या मंदिरातून आलेली आणलेली आहे. मोठा मनी प्लांट आहे तो हा आतमध्ये हा रूममध्ये आहे माझ्या. तर ह्यालाही सारखं वाढायला जागा नाही आहे, तर ह्यालाही सारखं मला असं कट करून टाकायला लागतो. तर हाही मस्त उन्हाळ्यामध्ये असा ही पिवळा पडला होता, पानं वगैरे वगैरे गळून पडत होती त्याची, पण आता एकदम मस्त आणि फ्रेश झालेला आहे. तर हा इथपर्यंत असा हे करून हे बघा इथपर्यंत असा पूर्णपणे वाढत गेलेला आहे. तर हे पानं आता हिरवे फुटायला चालू झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये खूप मला टेन्शन आलं होतं की ह्याला काय झालं असेल म्हणून, पण आता एकदम व्यवस्थित छान झालेलं आहे, हिरवे पानं व्हायला सुरुवात झालेली आहे.
सर्वात अगोदर सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे सगळे? म्हणजे तुमचा दिवस खूप आनंदी आणि उत्साहित जावं ही स्वामी चरणी चरणी प्रार्थना करते आणि ज्या ज्या तुमच्या चांगल्या इच्छा आहेत ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या दिवसाला सुरुवात करते. तर कसे सगळे? छान, एकदम आनंदी. तर चहा नाश्ता वगैरे तुमचा झालाच असेल, कारण आपला व्हिडिओ तीन वाजता येतो म्हणजे तीन वाजेपर्यंत थोडे ना तुमचा चहा पाणी नाश्ता राहणार आहे. तर असं माझी चाललेली आहे स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. काही केलं आहे आणि काय राहील. इकडं आज कारल्याची भाजी बनवायची आहे. तर मी मस्त असं कारलं इकडं उकडून घेतलेलं आहे. आज बनवायची आहे कारल्याची भाजी आपल्याला. पाणी आता हे नाही काढू शकत, पोळायला तवा मला. ह्याच्यात पाणी आहे बरं का आंघोळीचं, नाही काढू शकत, हे खूपच पोळायला आहे. तर कृष्णाला हे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, कृष्णाची आंघोळ राहिलेली आहे. बघ किती गरम झालं रे बाबा पाणी, एवढं गरम पाणी असतंय का?
अर्ध त्याला अर्ध मला.
मी अक्कच घेणार आहे.
ते आकच घेतंय एवढं गरम पाणी. खरंच अर्ध तू तिला घे आणि अर्ध तू घे, लयच गरम झालंय हे. एवढं गरम पाणी असते का? गॅस किती गेला ह्याला बघ.
नाही म्हणलं ना.
काय नाही म्हणलं ना, दोघं जण मिळून करा.
नाही.
बरोबर तूच कर. चपात्याला पीठ घेते लावून अगोदर, नंतर बाकीचं करते. राहू दे, थांब जरा, ओढूच नको, ओढू नको, ओढूच नको. जाऊ दे माझ्याशी पंगा. काही समजत नाही म्हणजे भूक लागली नाही का आता? किती वाजलेत बघ की.
चार.
राव
काय नाही.
राहू दे आता. टाळ्या का वाजवायला?
माझे मित्र म्हणायचे तर मला सोडायला जायचं तिकडे पालखीत. चौघ जण आहेत.
कोण चौघ?
मंदिराकडे. त्याच्यामुळे तो ऑनलाईन म्हणून.
हां, झाले तयार कारल्याची भाजी. तर बघा मस्त तयार झाली आपली कारल्याची भाजी. झाली की नाही? थोडंसं कारलं आणि भरपूर अशी डाळ. <laughs> तर छान झालेली आहे तयार. आता झालाय स्वयंपाक. इकडे चपात्याही बनवून घेतलेल्या आहेत. शकता इकडे चपात्या पण बनवून घेतलेल्या आहेत. हात राहिलेत बरं का धुवायचे नाही तर म्हणता नाही. बघा मस्त चपात्या बी झाल्यात, भाजी झाली. आता मुलांना आधी जेवायला देते. एवढं पीठ ठेवलेलं आहे, ह्यानंतर करणार आहे. आता आधी ह्यांना जेवायला देते, कारण ह्यांना भुका लागल्यात.
माझे चित्र.
नको पिठासोबत खेळू नको. कशी लागायली भाजी?
छान लागली.
छान लागायली.
मला कांदा.
छान. तर बघा झालेला आहे स्वयंपाक. स्वयंपाक करणं सोपं नाही आहे, कुठलंच काम सोपं नाही तसं तर. पण मी बी आता बाकीचं राहिलेले आहेत आज कामं. आणि रील्स वगैरे चॅनलवरती छान आलेले आहेत, नक्की पहा, आवडतील तुम्हाला. साधे सिंपल स्वयंपाकाचा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे कारलं थोडंसं होतं, त्यामुळे ॲडजस्ट करून त्याची भाजी तयार केलेली आहे. तर असा आहे आजचा आपला दिवस. तर होतील बाकीची कामं. तर चला मीही घेते जेवण करून. आता मुलं जेवत आहेत म्हणल्यावर मग पुन्हा नंतर एकटीला मला अजिबात जेवावंशी वाटत नाही. जर सोबत असतील तर छान वाटतं. आणि मग एकटीला नाही जेवावंशी वाटत मला. तुम्हाला तर माहिती आहे का मी काल पराठे तसेच खाल्लेले आहेत आणि आजचंही तेच आहे. तर आता मुलं जेवत आहेत, मीही जेवून घेते. तर इथंच थांबवते व्हिडिओ आता. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Bye, thanks for watching.